नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे एकवीस September दोन हजार पंचवीस, वार रविवार, संध्याकाळचे वाजले जवळपास आता पावणे सात आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, संध्याकाळची परिस्थिती, दुपारी पण आपण व्हिडिओ टाकला होता. आज बाजारभावात मोठा बदल होता, तो बदल तुम्ही बघितलाच असेल. पण आत्ताची मंडी परिस्थिती बघता मित्रांनो, आवकेचा विचार करता आवक आहे आत्ताची आवक जवळपास दोन आणि चार लाईनीची आवक आता सध्याला लागली. बघू बाजारभाव मंडीमध्ये जाऊन बघू आत्ताची काय परिस्थिती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीचे सगळे बाजारभाव आता बघायला मिळणार आहे. संध्याकाळची परिस्थिती मित्रांनो ही. तर चला जाणून घेऊ बाजारभाव. अजून पण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. काय भाव दिला आज?
आज तीनशे पंचावन्न रुपयांनी दिला.
तीनशे पंचावन्न.
किती झाले आप?
मीडियम माल आहे का?
दोनशे दहा मीडियम माल, लोकल काम आहे.
चलो लोकल दो सौ दस झाली.
दोनशे दस झाले.
तीन सौ पचपन रुपया पलटी.
पलटी.
गाळा माहिती आहे ना आपण? काम कसं आहे आपलं?
गाळा माहिती आहे ना, काम एक नंबर आहे.
चलो.
आज थोडा आहे ना जीवात जीव आला आमच्या आला, नाही तर दोन दिवस पार कपाळात जायला
ठीक आहे.
हे
होते आमच्या.
हा
बाबा, तेजी असो मंदी असो, जमिनीवर पाय ठेवायचे, शांतता राहायची, काय गणगण नाही करायची.
आज हेच हेच महत्वाचं आहे. हे कसं आहे, आज आपल्याला पटलं. आज
बरोबर.
तेजी झाली ना तरी शांत राहायचं आणि मंदी असली तरी मन स्थिर ठेवायचं, तरच माणूस जगू शकतो इकडून पुढं.
थोडी व्यापारी पण बरे मागू राहिले, आम्हाला पण बरं वाटलं आज. नाही, मन आता स्थिरच केलं, आता काही टेन्शन नाही,
नाही चलो बेटा, गाडी में टिटू
हा जाऊ द्या.
व्यवस्थित आहे.
जाओ.
माऊली, काय भाव मागितला आज? बोला ना तुम्ही.
बोला तुम्ही, बोला तुम्ही, बोला.
तुम्ही किती दिला आज रेट?
व्यापारी तुम्ही.
हे दिलं चारशे एकवीस रुपये.
चारशे एकवीस रुपयांनी दिला हा माल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. माऊली, कुठले आपण?
तांगडी.
तांगडीची. काय परिस्थिती वाटते आजची मंडी परिस्थिती कसं काय?
नाही, चांगलं आहे. आमचे दाजी आल्यामुळे आज मार्केट वाढलं.
हा ना, दाजी आले तर तुम्हाला दार्जिन झाले दाजी.
दाजी दार्जिन झाले.
बर, दाजी दार्जिन झाले. ठीक आहे. काय रेट दिला मग आजचा?
चारशे एकवीस.
चारशे एकवीस रुपये. ठीक आहे. आणि या परिस्थितीत कसं काय वाटते परिस्थिती अशी राहायला पाहिजे टिकून, त्याच्यापेक्षा अजून वाढायला पाहिजे तेव्हा परवडेल भाव बाजार भाव?
नाही, एस टी राहिलं ना काहीतरी कुठंतरी काही मिळतं बुवा.
तरी थोडंफार बरं आहे भाऊ. ते शंभर दीडशे पेक्षा थोडं बरं आहे वाटतं. ठीक आहे, चालतंय. अशा प्रकारची मित्रांनो मंडी परिस्थिती. माल चांगला अरे म्हणायचं ना, एकशे आठ व्हरायटी.
एकशे आठ.
ओके, धन्यवाद. हॅलो दादा.
गौरव
हा, गौर तालुका चांदवड तालुका.
चालू.
काय भाव मागितला मोठा मीडियम?
तीनशे तीनशे एक्केचाळीस हा.
पावती दाखवा, पावती दाखवा.
दोनशे एकाहत्तर मीडियम, तीनशे एक्केचाळीस. हा ठीक आहे. तुम्ही किती सांगितले मग? ठीक आहे. काय भाऊ, काय भाव खाली गेला आज तुम्ही? तुमचा हा साडेचारशे रुपये.
व्हिडिओ काढेल पण
ठीक आहे, साडेचारशे रुपये एक्सपोर्ट खाली गेला हा. किती? तीनशे एक्केचाळीस मीडियम मागितला. ठीक आहे, चालतं.
व्हिडिओ काढी तर.
बोला ना मग, काय परिस्थिती आजची, काय वाटतं तुम्हाला मंडी परिस्थिती? काय भाव जायला पाहिजे आज तुमचा माल?
अरे आता ते इकडे एक्सपोर्ट चारशे जायले, तीनशे तरी गेलं पाहिजे, साडेतीनशे असं.
बरोबर जायला पाहिजे.
मग
ठीक आहे, चालतं. कुठले तुम्ही?
ब्राह्मणगाव ब्राह्मणगाव जाव.
नवीन व्हरायटी आहे का कोणती?
हा, नाही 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 अरे मला पहिलं प्लॉट चालू झाले.
एकशे आठ? अरे म्हणायचं. चालेल चालेल चालेल. बरं, चालेल, चला धन्यवाद. जाऊ द्या. थोडा मेज आहे का? काय भाव मागितलं?
साडेतीनशे मागितलं, दिला नाही का माझं? किती तुम्हाला काय भाव जायला पाहिजे? ठीक आहे, चालेल, चारशे पर्यंत जायला पाहिजे.
आमची इन्सर्ट होईल बंद. चांगले
डेढ़ सौ.
हाँ बोलो भाव बोलो.
डेढ़ सौ. बोलो बोलो.
साढ़े तीन सौ.
नहीं.
क्या भाव देंगे?
चार सौ एक रुपये.
लोकल माल है भैया, चार सौ का भी बाजार नहीं.
हाँ, लोकल है.
एक घंटा लेट हो गया तो अभी एक घंटे पहला था तो बिक जाता चार सौ, अभी नहीं है चार सौ बाजार, चार सौ से डाउन है बाजार. कितनी आली?
डेढ़ सौ. नहीं, उधर जाके भी बीस रुपए कमी होने वाला है.
पलटी.
नहीं नहीं होता है पलटी.
अरे खाली करा का आया
मी खाली करायला जाऊ.
आ जाना, निकाला मालूम है ना
<laughs>
व्हिडिओ द्यायसाठी तुम्ही चला खाली करायला असं नाही होत.
तीनशे एकसष्ट.
लोकल का. ये तो मेरी ग्रेड है.
नाही.
अमरोहा.
हाँ यार
याचा गाळा आहे ना यार, त्या काय
हा,
घेऊन टाक तिकडे जाऊन.
आली असेल चुकून.
पलटी ये वाली ग्रेड छोड़ दी उधर एक इसका वहां से
<laughs>
त्याची कोण ही जुनी देऊन टाका, नवी
मिक्स कर डाली को दूसरी
लॉट मध्ये लावलं का लावलं फक्त?
घेऊन
लाट में लाट डायरेक्ट पलटी.
एक ही एक ही वक्कल है.
चल पे चल लो ना साथ में.
नहीं, इतने में नहीं होगा.
कितने में होगा?
इक्यासी का.
ए कर एक्क्याऐंशी चाल
मीडियम निकला चलेगा, साफ है ना?
मीडियम माल मीडियम आएगा.
मीडियम में दिक्कत नहीं है, साफ होना चाहिए.
लावेल तो लावेल.
अच्छा,
नहीं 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 नहीं, हमें बीस कमा होगा ना.
दस के बाद मान जा,
ए दे लावून नाही दे माक पेन मी लावेल, माक पेन दे मी लावेल.
दस के बाद. हाँ अरे तेरी रेटिंग चलेगी नहीं उधर.
तुम्ही नका
याच्या रेट कोणता गाली लावू?
<laughs> त्यांना अक्षर कळत लगेच.
पेड़ में थोड़ो
अब मत चल जा.
तीनशे पंच्याहत्तर रुपये
बीस रुपया भी कम नहीं होगा. माल इधर देख.
माल साफ है ना?
कुठे घरी
काय भाव लेकड़ी मातोश्री कोई दिक्कत
हा भाई काही नाही.
मागितलं आता.
एक्सपोर्ट का गॉड
एक्सपोर्ट काय भाव दिला?
चारशे एकवीस लोकल दिलं.
हा लोकल चारशे.
तुमचं मो नवीन माल आहे सगळं मोठा
हा यांचं नवीन आहे, नवीन आहे.
एक्सपोर्टला आहे का? म्हणजे दुसरी ट्रिप आहे की?
नाही, यांची गाडी माझी झाली खाली.
ठीक आहे ठीक. तुमचा काय भाव मागितला आता?
आता मीडियम मागितला साडेतीनशे आणि मोठा माल मागितला चारशे रुपये.
हां, चारशे रुपयेपर्यंत. ठीक. गाव कोणतं माऊली आपलं?
सर्वे करतो.
एकशे आठ आहे का व्हरायटी?
नाही नाही.
नहीं नहीं अरे मैं
आर्यमानच. ठीक. तुमचं कोणता होता, एकशे आठ का आर्यमान?
तर बघा मालाचं फरक बघा कसा आहे. आता हा माल शॅम्पल आहे, पण गायवर हा माल खाली करायला जाणार, तुम्ही सांगा आता.
मीडियम माल आहे ना?
आणि शेतकरी मग म्हणते का पैसे कमी करायचे, सांगा तुम्ही.
काय भाव मागितला?
परत एक तर परत वर येत नाही.
बरं बरं ठीक. पावणे तीनशे मागितलं होता का? यांनी नाही मागितलं, दुसरे दुसरे मागितलं.
नाही नाही, आपण नाही, आपण नाही मागितलं आपल्याकडे.
ठीक. हाच माल आहे का? ठीक. कुठले दादा? चांदवडचे. आवरत आले प्लॉट तिकडे? ठीक. मीडियम साईजमध्ये पावणे तीनशे पर्यंत, दोनशे पंच्याहत्तर पर्यंत मागितलं. ठीक आहे, बर.
दोनशे पंच्याहत्तर रुपये मागितला मी, बाबा देत नाही दोनशे पंच्याहत्तर रुपये.
नाही देणार. ठीक आहे, त्यांची अपेक्षा थोडी. चारशे एकतीस बांगला एक्सपोर्टला का गुवाहाटी?
तो तोच माल आहे बांगल्याचाच आहे.
बरोबर, सुपर क्वालिटी.
सुपर क्वालिटी एकदम.
अरे माने का एकशे आठ.
अरे माने.
ठीक आहे. पहिला ट्रिप खाली गेली काही?
नाही नाही चार.
आत्ताच आले.
हा, दुसरा कोण दुसरा तोडा आहे.
बरं बरं ठीक आहे. चारशे एकतीस पर्यंत मागितले. माल जोरात मित्रांनो, चारशे एकतीस रुपयेपर्यंत लोकललाच मागितलं. ठीक. मातेरेवाडी काय भाव मागितले याला?
हा,
किती मागितला रेट? किती मागितला?
चारशे रुपये मागा, चारशे सहा, चारशे अकरा.
चारशे अकरा चारशे एकवीस पर्यंत मागू राहील लोकलला ना?
हा,
लोकलला. ठीक आहे. मातेरेवाडीचा माल आहे, क्वालिटी चांगली, साईज चांगली का? मोठा नवीन माल आहे.
मग दुसराच कुठं
ठीक आहे. दुसऱ्या कुठंच तुम्ही किती सांगितले मग दादा त्याला?
पाचशे रुपये सांगितले, म्हणलं चारशे एकवीस चारशे एकतीस पर्यंत देऊन टाकू माझं.
ठीक, खाली व्हायला पाहिजे ते रेटमध्ये लोकलमध्ये.
हा,
ठीक आहे, चालेल. बांगलाला नाही चालणार का मग? बांगलाला टाकायला?
अहो ते दुबई भरून आणला, पण तो नेमका गाळा बंद आहे.
हा, दुबईचं विषय तो झाला.
हा, ते मारत गंमत.
ठीक,
ते बांगल्यावर लागतो लाल माल, कलर लागतो त्यांना.
बरं बरं. हा, कलरमध्ये लागत थोडा. तुम्ही दुबई आणला होता.
आणि हा मग हा, तो तीनशे एकवीस रुपयाने खाली केला.
दुबई याच्या आधी खाली केला होता का तुम्ही? काय भाव खाली केला होता परवा? ठीक आहे, त्या मंडीनुसार खाली केला होता.
हा, आज थोडं मार्केट वाढेल होतं ना, म्हणून तो त्या पद्धतीने भरून आणला.
बर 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 ठीक आहे. आज चांगलं गेलो असतं पण गाडा बंद आहे.
आता गा गाळा बंद असले आता आपल्या काय, आता आपल्याला माहिती नाही ना.
हा, बरं बरं बरं.
आठशे लगाव.
कुठला माल आहे माऊली?
मोडी. ओ शेट,
मोडी मीडियम.
तीन सौ अस्सी लगा, चलो लास्ट.
किती म्हणतो तो?
साडेतीनशे.
साडेतीनशे. तीनशे ऐंशी तुमची अपेक्षा आहे. तिकडे जाऊन वीस वीस तक वाटच नाही. ठीक,
थोडा लेट झाला, पण त्यावेळेस शंभर रुपये जे विकत होता, आज आम्हाला कधी पण काही गेला तर फायदा आहे ना.
बरोबर बरोबर. हा, काय मागितलं याला?
हा, आज तीनशे एकाहत्तर रुपयानं मागितलेला आहे.
तीनशे एकाहत्तर पर्यंत. आणि याला कसरला साडेतीनशे रुपये.
तो साडेतीनशे साडेतीनशे रुपये.
ठीक आहे. हा थोडा मीडियम आहे साईजला चांगला.
हो, साईजला चांगलं.
कुठले दादा?
कान मंडळीची.
खान मंडळी. प्लॉट आता मध्यात आले का नवीन चालू होईल?
हा, ज- काही नवीन चालू झाले, काही मध्यात आले आणि अजून सुरुवात आहे आता.
किती टक्के प्लॉट असे चालू होणार आहे आता?
चालू होणार आहे प्लॉट अजून तरी पन्नास साठ टक्के आहे.
हा ना, भरपूर प्लॉट आहे बघ.
हो, आमच्याकडे भरपूर टमाटे असतात.
लागवडी चांगली आहे बघ.
हो, एकदम.
आणि आता परत लागवडी, आता पण लागवडी चालू होणार आहे बघ.
हो, आहेत ना आता. नाही नाही, आता नाही, पण मग अजून पंधरा दिवसात चालू होणार आहे. भरपूर आहे.
बरं बरं ठीक आहे. कान मंडळ आहे ना?
हो
ओके, धन्यवाद.
हो.
तर मित्रांनो, संध्याकाळची मंडी परिस्थिती आहे. संध्याकाळची मंडी परिस्थिती बघितली आपण, जवळपास मीडियम मालाचे जे चालू आहे मित्रांनो ते सरासरी आता चारशे सुपर क्वालिटीचे चारशे अकरा चारशे एकवीसपर्यंत मागताय. बाकी जे मीडियम क्वालिटीचे मित्रांनो साडेतीनशे तीनशे एकसष्ट तीनशे एकाहत्तर रुपयेपर्यंत ते चालू आहे मीडियम माल. मित्रांनो, जे जुने माल आहे ते अडीचशे ते दोनशे दोन अडीचशे रुपयापासून तर तीनशे रुपयेपर्यंत मागत आहे. पण मित्रांनो, आत्ताची आवक आहे कालच्यापेक्षा थोडीशी आवक आज दोन आणि दोन चार लाईनीची आवक आहे आत्ता सध्याला आहे. लाईट चालू झाले, संध्याकाळचे वाजले सात. परिस्थिती मित्रांनो, तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला ना विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.
त्या चॅनलला फॉलो करा.
सबस्क्राईब करा. ठीक आहे.